देवघरामध्ये सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावतो, तेलाचा आणि तुपाचा. दिवा कुठे ठेवायचा? तेलाचा दिवा देवांच्या उजव्या हाताला म्हणजे उजव्या बाजूला आणि आपल्या हाताच्या डाव्या बाजूला असा तेलाचा दिवा आपण ठेवायचा, देवघरामध्ये लावायचा. तुपाचा दिवा देवांच्या डाव्या हाताला म्हणजेच आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. तेलाचा आणि तुपाचा दिवा आपण डावी आणि उजवी बाजू व्यवस्थित बघूनच दिवा लावला पाहिजे, देवघरामध्ये ठेवला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात. देवघरामध्ये जर जागा नसेल, देवघर छोटं असेल, माझं पण देवघर छोटंच आहे, देवघरात जागा कमी असेल तर थोडीशी जागा करा आणि जसं सांगितलं तसं दिवा लावा. अजिबातच जागा नसेल तर दिवा जरी तुम्ही खाली डिशमध्ये घेऊन ठेवला तरीही तो डावी आणि उजवी बाजू बघूनच ठेवावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने चॅनल.